नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जीआर आला या दिवशी मिळणार, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 16व्या हप्त्याबद्दल ऑक्टोबर 2025 महिन्याचा अत्यंत महत्त्वाची आणि सकारात्मक बातमी समोर आली आहे. सामाजिक न्याय विभागाने आज 29 ऑक्टोबर 2025 या हप्त्याच्या वितरणासंदर्भात अधिकृत शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. बघा तर मंडळी, जीआरबद्दलची महत्त्वाची माहिती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जीआर प्रकाशित आज 29 नोव्हेंबर 2025 रोजी विभागीय सामाजिक व न्याय विभाग जीआरचा विशेष पात्र लाभार्थी महिलांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याच्या मानधनासाठी 16वा हप्ता लागणाऱ्या निधीला मंजुरी देणे. सकारात्मक बाब, ऑक्टोबर महिन्याचा जीआर ऑक्टोबर महिन्यातच म्हणजेच महिन्याच्या शेवटी प्रकाशित झाला आहे, ज्यामुळे वितरणाच्या प्रक्रियेला वेग येणार आहे. बघा तर मंडळी, 1500 रुपये कधी जमा होणार, संभाव्य वितरण तारीख या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जीआर प्रकाशित झाल्यामुळे आता हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू होईल. पूर्वीच्या अनुभवानुसार जीआर आल्यानंतर साधारणपणे 2 ते 3 दिवसात वितरण सुरू होते. वितरणाला वेग जीआर आल्यामुळे आता निधी वितरणाच्या प्रक्रियेला वेग येईल. वेळेवर हप्ता, जसा जीआर वेळेवर आला त्याचप्रमाणे ज्या महिन्याचा हप्ता आहे त्याच महिन्यात त्याचे वितरण व्हावे अशी मागणी यापुढेही कायम राहणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.